न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडमध्ये सलग तिसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. महत्वाची बातमी, अर्धापूर तालुक्यामधल्या आंबेगावात घरावरील पत्रे उडालेले आहेत. केळीसह शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. फळबागांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. अर्धापूर तालुक्यामधल्या आंबेगावामध्ये घरावरचे पत्रे अक्षरशः उडाले. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं नांदेडमध्ये हजेरी लावली. घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. नांदेडमधली दृश्य आपण या ठिकाणी पाहताय. घरावरचे पत्रे जे आहेत ते अक्षरशः उडालेले आहेत. केळीसह शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे.